नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि इथं सकाळ सकाळचं ऊन पडले चांगलं कवळं. आणि इकडं माझं चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाकात बनवले आज इथं कोबीची भाजी टाकली सुकी मुलांना डब्याला न्यायला. कोबीची भाजी एकीकडे होती, तोपर्यंत दुसरीकडं दोडक्याची भाजी करायची पातळ. तर फोडणी द्यायला लागली आता मी. इथं कढईत तेल तापाय ठेवले, मोहरी टाकून घेतली. भाजी झाली इथं. आणि इथं दोडक्याची भाजी टाकली शिजायला. आणि तोपर्यंत पीठ मळून घेते मी आता. इथं पीठ चांगलं मळून घेतलं, आता चपात्या करून घेते. मुलांचा डबा भरायचे, ते उशीर व्हायला लागला, आठ वाजले ते. हा साखर डब्यात असताना त्या जाळीत दिसते माहिती मला. सकाळ सकाळचं ऊन सगळं खिडकीत येते ना, तुम्ही काय लावली होती खिडकी, पण ती ब्लर झालं म्हणून उघडली.
सगळे नाही लावायचे.
अर्धी वय
डब्यात आहे का साखर? बिनकडे डब्यात असली तर.
थांबा देते.
चांगली का? वाशी परत पोरांना.
काय नाही चिरलं का?
तिकडे बेस्ट वेळ थोडा ठरलेला.
ते दोडकं चिरलं नाही, हे केलेलं आहे को काय म्हणतात कोथिंबीर ते हलवलेलं आहे. मग वर मग वर. हा काय करायचं तुला? अशी करायची का? घाल. पोळी खाल्ली का तेवढी सगळी? बापू अरे तू काय तर खाके.
मी मला लेकरं बसले नाही. हा? हम्म, ते दोन अंडे खात होता, एक अंडे घेतले.
चपात्या करून झाले ते आता. आणि इकडं भाकरी करायला लागली ज्वारीची. भाकरी करून झाल्या ते आता. स्वयंपाक सगळा झाला आता. किचन वाटा आवरून घेते आणि जेवण करायला बसायचे आता सगळेजण आम्ही इथं. टमाटे तोडायचे ते आज लवकर. तर उरकाय चालू आहे पटापटा. बाहेर वर्षा कपडे धुते. आत्या सगळ्यांचे डबं भरून दिला आत्यानी. आणि आता मुलं पण गेली आणि ह्याने पण गेले ते आज तिकडं पडसाळीला, कारण का उडदाची उडदाचे मिशन चालू आहे तिकडं, उडीद काढायला चालू आहे ते. त्यामुळं आम्ही आज आता टमाटे तोडायला जाणार राहिलेली. तर जेवण करू, भांडी घासू आणि मग जाऊया. जेवण झाली आहेत आमची आणि भांडी बाहेरून बाहेर भरून नेलेत पाठीमध्ये. किचन वाटा स्वच्छ धुवून झालाय माझा आता. फरशी पुसून घ्यायची, झाडून घेतलंय. आता भांडी बाहेर आणली ती घासून घेते आता पटकन. भांडी कपडे सगळी झाली आता. आजी आहे त्या बाल्यापाशी. आज शनिवार आहे, बाल्याला सुट्टी आहे. आजी बसले ते आता. आता आम्ही निघालोय माळावर टमाटर तोडायला. कळशी घेतली पाण्याची आता प्यायला. चला जाऊया माळावर आता. निघालो आता माळावर. आबाळ पण आले आणि ऊन पण पडले चांगलं, उन्हाचा चटका. आणि आम्ही आलो आता टमाट्यात. टमाटे आपली तोडायची ते आज भाव नसल्यामुळं भरपूर टमाटे खराब झाले ते. वेळेस खालनं सुरुवात करतो टमाटे तोडायला, पण ह्यावेळेस आता वरनं टमाटे तोडायला सुरुवात करणार आहे. टमाटे पण आपली चांगली ती, इथली ती चांगली लय. तर चला तोडून घेऊ पटापटा. आबाळ यायला लागले भरपूर. तर इथं टमाटे तोडताना आम्हाला चिमण्यांचं घरटं भेटलं.
अयो तीन आहे ते अगं तीन. ते ग तोंड कशी आ करते. तुमची आई आली नाही ग बयानं.
आणि आता इथं बघा छोटीशी पिल्ल.
त्यांना हल्ल्यावर वाटलं आमची आईच आली.
हां,
ती नाही ती घरट्यात पिल्ल बसले ते ग आ करते ती
त्यांना काय कळतंय माझं.
हल्ल्यावर.
तीन आहे ते तीन. तर दोन वाजले ते आता आणि दोन पाती झाले ते. आणि इकडं आबाळ आलंय भरून.
आणि इकडे टाकला आपण टमाट्याचा ढिगारा, तोडून टाकले, निवडून परत भरायचे कॅरेटामध्ये. चला तोडून घेऊ पावसा पाण्याच्या अगोदर. तिसऱ्या पातीला लागल्यावर अजून एक घरटं दिसलंय आणि त्यात पण अशी छोटी छोटी पिल्लं आहे ती, पण ही कशाची ती माहीत नाही, ती लई छोटी ती. अंड पण एक. आबाळ भरपूर आलंय आणि निम्मा टमाटा तोडून झालाय. पावसाची चिरचिर चालू झाली आता. टमाटा झाकून घ्यायला लागले. आम्ही बसलो होतो जेवण करायला. जेवण झाले आमची आता आणि इथं आम्ही आता निघालोय तोडायला आणि आता बसले आता निवडायला माल. पण पाऊस यायला लागलाय इकडून, आता चांगला पाऊस आलाय, आबाळ पण आलाय भरपूर. चला आता आम्ही तोडतो आणि आता निवडते ते. झाकून ठेवलंय कारण का भिजवणी म्हणून. सहा वाजले ते आणि आपला टमाटा सगळा तोडून झालाय आता. आणि इकडं निवडून पण झालाय, कॅरेट भरले ती आणि राहिलेल्याचा निवडून ढिगारा मारलाय. परत कॅरेट आल्यावर भरायची. झाकून ठेवला आणि निघाला आता आम्ही घराकडे. मामा गुरं घेऊन आले ते, गुरं नेऊन आ हां हां सकाळी यायचं. आता गुरं घेऊन घरी जायचं. कुठली? हां कॅरेट नाहीत त्याला भरायला. हां चांगली आहे ती, निवडून ठेवली ती कॅरेट राहिली ती, ती भरायची आपली ती ती कॅरेट. गुरं घरी आणली आणि पाणी लावून घ्यायला लागले आता गुरांना सगळ्या. गुरं दावणीला बांधली ती आणि इकडं हळूहळू दिवस मावळायला लागला आता. आणि मी आता आली शरडांना वैरण न्यायला. शरडांना वैरण टाकते, म्हणजे आज शनिवार आहे, मामाचा उपवास सोडायचा आहे, त्यामुळे लवकर स्वयंपाक करायचा आहे. तर शरडांना नेऊन वैरण टाकते आता लगेच. आता वैरण शरडांना टाकून घेते. वासरू सोडलंय प्यायला तिकडं.
घरी आलो, हातपाय तोंड धुलं, दिवाबत्ती लावली आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायला लागली मी. स्वयंपाकासाठी आज वांग्याची भाजी करायची पातळ आणि हिरव्या मिरची भेंडी. तर इथं लसूण सोलून घेतलं आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला आता भाज्या फोडणी देऊन घेते. वांग्याची भाजी टाकली शिजायला आणि तोपर्यंत आता मी भेंडी चिरून आणि हिरव्या मिरच्या घेऊन येते घरात. तर आता मी आली इथं हिरव्या मिरच्या न्यायला, रानातल्या ताज्या ताज्या तोडून घेते आता मिरच्या. प्लेट आणली. मिरच्या तोडून घेते आता पटकन. मिरच्या तोडून आपल्याला भेंडी पण तोडायची, तर चला भेंडी पण घेते तोडून ताजी ताजी रानातली. रानातल्या मिरच्या आणि भेंडी आणली आता तोडून. आता हिरव्या मिरचीची आपल्याला भेंडी करायची आता, त्याआधी भेंडी चिरून घेते. तर आता इथं माझी भेंडी चिरून झाली आणि इकडं वांग्याची भाजी पण चांगली शिजली आता. आता भेंडीला फोडणी देऊन घेते आता. भेंडी झाली हिरव्या मिरचीची.
फुगली टाक.
सगळा स्वयंपाक झालाय.
आता थोडी ती म्हणजे खाली भाकर.
ज्वारीच्या भाकरी केल्या त्या त्याने दोन आजीला. आजीला ज्वारीची भाकर लागते रोज.
हम्म.
तर हिरव्या मिरचीची भेंडी आणि ज्वारीची भाकर, सगळा स्वयंपाक झाला आता. आणि आम्ही आता जेवायला करायला बसणार आहे.